पुरानं झोडपून काढल्यानंतर आता फिलिपाईन्सला आणखी एका नैसर्गिक आपत्तीनं जोरदार तडाखा दिला. मंगळवारी रात्री फिलिपाईन्सला 6.9 तीव्रतेच्या भूकंपानं हादरवून सोडलं. मध्य फिलिपाईन्समध्ये सर्वाधिक हाहाकार उडाला. सेबूच्या उत्तर किनाऱ्यावर स्थानिक वेळेनुसार रात्री 9:50 मोठा भूकंप झाला. भूकंप होताच इमारती कोसळल्या, भूस्खलन झालं आणि अनेक शहरं अंधारात बुडाली. आतापर्यंत 69 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी आहेत. पाहूया फिलिपाईन्समध्ये मंगळवारी रात्री कसा काळ घेऊन आली ते.
दिवस मंगळवार 30 सप्टेंबर 2025, वेळ रात्री 9:50, ठिकाण मध्य फिलिपाईन्समधील सेबू. रात्रीच्या वेळी अनेक जण आपापल्या घराबाहेर निवांत बसले होते, एकमेकांशी गप्पा मारत होते आणि अचानक धरती हलू लागली. घरातही जे कोणी होते ते धावत रस्त्यावर आले. त्यांना साधारण कल्पना आली असावी की हा भूकंप आहे. जो तो आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होता, मात्र नेमका जीव कसा वाचवावा याचंच भान येत नव्हतं. भूकंपाची ती काही मिनिटं, मात्र त्या मिनिटांनी फिलिपाईन्सच्या सेबू प्रांतात हाहाकार उडवून दिला. भूकंपाचे धक्के बसू लागताच सेबू प्रांतातील महत्त्वाचा पूल समजला जाणारा सेबू पूलही चक्क हलू लागला. पूल हलू लागताच पुलावरून धावत जाणाऱ्या गाड्या अचानक थांबल्या. वाहनचालक आणि प्रवाशांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. सेबू येथील बंटायन शहरातील पॅरोकिया डी सॅन पेड्रो अपोस्टल चर्चची वास्तूही हलू लागली. या चर्चच्या आतील भागाचं तसंच दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. हा 16व्या शतकातला चर्च असल्याचं सांगितलं जातं. तर एका हॉटेलमध्ये बसलेला युट्यूबर त्याच्या चॅनलवरून लाईव्ह स्ट्रीमिंग करत होता. अचानक हॉटेलच हलू लागलं आणि तिथले नागरिकही चांगलेच भयभीत झाले. एका आलिशान हॉटेलमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरची एक सौंदर्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धक रॅम्पवॉक करत होत्या, तितक्यात सारा परिसर हलू लागला. अचानक आलेल्या संकटामुळे सौंदर्य स्पर्धा स्थगित करण्यात आली. साऱ्या उपस्थितांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना करण्यात आल्या. या भूकंपामुळे अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे. मंगळवारी रात्री फिलिपाईन्सच्या सेबू प्रांतातील सेबू आणि बोगो शहरांमधली ही काही निवडक दृश्य. स्थानिक वेळेनुसार रात्री 9:50 भूकंपाचे धक्के बसू लागले. सुरुवातीला अमेरिकन भूगर्भ सर्वेक्षण संस्थेनं दिलेल्या माहितीनुसार या धक्क्यांची तीव्रता 7 इतकी होती. नंतर त्यांची नोंद 6.9 इतकी झाली. तर या भूकंपानंतर फिलिपाईन्सला सुमारे 379 भूकंपाचे धक्के बसले असंही काही शास्त्रज्ञांनी सांगितलंय. दरम्यान अमेरिकन भूगर्भ सर्वेक्षणानुसार भूकंपाचा केंद्रबिंदू सेबू प्रांतातील बोगो सिटीच्या ईशान्येस सुमारे 19 किलोमीटर अंतरावर आणि सुमारे 10 किलोमीटर खोलीवर होता. सुनामीचा इशारा सुरुवातीला देण्यात आला, मात्र नंतर तो मागे घेण्यात आला. तर संपूर्ण प्रदेशात किमान 22 इमारतींचं नुकसान झालं अशी माहिती फिलिपाईन्सच्या राष्ट्रीय आपत्ती जोखीम आणि व्यवस्थापन परिषदेनं दिली आहे.
सॅन रेमिजिओ इथं बास्केटबॉल खेळादरम्यान क्रीडा केंद्राचं छत कोसळल्यानं मृतांमध्ये 3 तटरक्षक दलाचे सदस्य आहेत. बोगोमध्ये भूस्खलन झालं. तिथं ढिगाऱ्यात चिरडून 9 प्रौढ आणि 4 मुलं मृत्युमुखी पडली आहेत. रात्रीच्या सुमारास हा भूकंप झाल्यानं अनेक ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला. परिणामी मदत आणि बचाव कार्यात रात्रीच्या अंधाराची मोठी अडचण होत होती. आतापर्यंत सुमारे 69 जणांचा मृत्यू झालाय, तर 150हून अधिक जण जखमी झालेत. अनेक जण बेपत्ता आहेत. ढिगारे बाजूला करण्याचं काम बुधवारीही सुरू राहिलं, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. गेल्याच आठवड्यात फिलिपाईन्सला एकामागोमाग एक 2 चक्रीवादळांनी तडाखा दिला. वादळी वाऱ्यांचं मुसळधार पावसानं थैमान घातलं होतं. सेबूमध्येही या मुसळधार पावसामुळे बरंच नुकसान झालं. फिलिपाईन्समध्ये रागासा वादळामुळे 26 जणांचा तर बुआलोईमुळे 16 जणांचा मृत्यू झाला. वित्तहानीची तर अजून मोजदाद सुरूच आहे. अशात आता फिलिपाईन्सला भूकंपानं तडाखा दिलाय. तर फिलिपाईन्स हा जगातील सर्वाधिक नैसर्गिक आपत्ती प्रवण देश मानला जातो. फिलिपाईन्स हा बेटसमूहांचा देश पॅसिफिक महासागरात स्थित आहे. पॅसिफिक महासागराच्या मध्यभागात तो येतो. त्यामुळे फिलिपाईन्सला सतत चक्रीवादळं, भूकंप, ज्वालामुखींचा धोका आहे. फिलिपाईन्स हा 7600 बेटांचा द्वीपसमूह आहे, त्यामुळे तो सर्वाधिक असुरक्षित आहे. जागतिक स्तरावर हवामान बदल होत असल्यामुळे नैसर्गिक आपत्तींची तीव्रता वाढतीये. परिणामी आधीच नैसर्गिक आपत्तीप्रवण देशाला सर्वाधिक फटका बसतोय. याशिवाय फिलिपाईन्स हा एक विकसनशील देश आहे. स्पॅनिश वसाहत राहिलेला फिलिपाईन्स आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे. त्यातच देशातील भ्रष्टाचारामुळे नागरिकांचं पुनर्वसन हे एक मोठं आव्हान झालंय. शिवाय फिलिपाईन्स हा भूगर्भीय रचनेनुसार रिंग्ज ऑफ फायरमध्ये येतो, त्यामुळे तिथं सतत चक्रीवादळ, भूकंप, ज्वालामुखी यांचा धोका असतो. पॅसिफिक रिंग ऑफ फायरला rim of fire, girdle of fire किंवा सरकम पॅसिफिक बेल्ट असंही म्हणतात. हा भूकंप आणि ज्वालामुखींचा एक टेक्टॉनिक पट्टा आहे. हा सुमारे 40,000 किलोमीटर लांब, सुमारे 500 किलोमीटर रुंद आहे. या पट्ट्यानं बहुतांश प्रशांत महासागराला वेढलेला आहे. रिंग ऑफ फायरमध्ये 750 ते 915 सक्रिय किंवा सुप्त ज्वालामुखी आहेत. हे प्रमाण जगातील एकूण ज्वालामुखींपैकी सुमारे 2/3 आहे. जगातील सुमारे 90% भूकंप याच पट्ट्यात होतात. रिंग ऑफ फायर हे 35 दशलक्ष वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात आहे. या पट्ट्यात Kuril Trench, Japan Trench, Izu Ogasawara Trench, Ryukyu Trench, Philippine Trench, Java Trench, Mariana Trench, Challenger Deep, Bougainvillea, Tonga, Kermadec, South Sandwich Trench, Peru, Chile, Middle America Trench, Aleutian Trench असा मोठा भूभाग येतो. त्यामुळेच फिलिपाईन्स हा नैसर्गिक आपत्तींच्या दुष्टचक्रात अडकलेला देश आहे. अशात या सगळ्या आपत्तींचा सामना करण्याची क्षमताही फिलिपाईन्समध्ये नाही. शिवाय भ्रष्टाचारामुळे त्यावर मात करणं आणखी कठीण झालंय. या भ्रष्टाचाराविरोधात 20 सप्टेंबर रोजीच देशात आंदोलनही झालं. मात्र फिलिपाईन्ससारख्या आपत्तीप्रवण देशात अचानक येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींशी लढायचं की या भ्रष्टाचाराच्या राक्षसावर मात करायची, अशा विचित्र कात्रीत इथली जनता सापडलेली आहे. Bureau report, NDTV Marathi.